लाडकी बहीण योजनेची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. राज्य सरकारकडून पस्तीसशे कोटी बँकांना वर्ग करण्यात आले आहे आणि दहा जिल्ह्यात हप्ता सुरू झाला आहे. हप्ता वाटप सुरू झालेला आहे. दहा जिल्ह्यामध्ये हप्ता सुरू झाला. पण लाडक्या बहिणीसाठी दोन असे नियम आले आहेत, ते आता आपण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि हे सर्व अवलंबून असणार आहे तुम्हाला किती मुलं आहेत आणि किती मुले आहेत यावरती, आणि त्यांनाच फेब्रुवारीचा हप्ता मिळणार आहे. आता किती मुलं असल्यावर हप्ता मिळेल आणि किती मुलं असल्यावर हप्ता मिळणार नाही. आणि डबल एक अशी गोष्ट आहे की ज्यांना आठवा हप्ता पाहिजे त्यांना हे चार कागदपत्र जमा करावे लागतील, त्यासोबतच के वाय सी बी करावी लागेल. आणि हेच ते दोन नियम आहेत, ज्या महिला पाळणार नाहीत त्यांना हा हप्ता फेब्रुवारी ह्याचा हप्ता मिळणार नाही. दहा जिल्ह्यात वाटपाची सुरुवात झालेली आहे. बहिणीला कोणत्याही परिस्थितीत बहिणीला मॅसेज येणार आहे. आणि जर तुम्हाला आणखीन बी मॅसेज आलेला नाही, कदाचित तुम्ही या योजनेतून बाद केला आहात आणि तुम्हाला या योजनेचे पैसे मिळणार नाही, कदाचित असं होऊ शकतं. हे दोन नियम ज्या बहिणी पाळणार नाहीत त्यांना फेब्रुवारीचा हप्ता म्हणजेच ह्या ह्या महिन्याचा फेब्रुवारीचा हप्ता मिळणार नाही. आता ज्या माता भगिनींना चारचाकी गाडी आहे त्यांना सुद्धा एक आनंदाची बातमी आलेली आहे. आता होळीनिमित्त साडीचं वाटप बी सुरू केलेलं आहे. चोवीस लाख बहिणींना साडीचं वाटप करणार करण्यात येणार आहे. आता जर मूलबाळ असेल तर त्या नियमाने असं सांगितलेलं आहे की त्यामध्ये चार कागदपत्र बी सांगितलेले आहेत. लाडक्या बहिणीनं हे लक्षात असू द्या की दोन नियम आणि चार कागदपत्रे हे तुम्हाला जरूरच लागणार आहे, हे तुम्हाला माहीतच पाहिजे. त्याशिवाय तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कारण यामध्ये तुम्हाला मी खूप महत्त्वाचं सांगणार आहे की किती मुलं असल्यावर तुम्हाला हप्ता मिळेल आणि किती मुलं असल्यावर तुम्हाला हप्ता मिळणार नाही. आणि हे पुरेपूर जाणून घ्या, कारण या व्हिडिओत तुम्हाला खूप महत्त्वाचं मी सांगणार आहे. आणि कोणते दहा जिल्हे आहेत त्या जिल्ह्याची यादी मी तुम्हाला लगेच सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ जरूर पहा. आता सगळ्यात आधी पहा पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्याची लोकसंख्या सगळ्यात मोठी आहे. त्यासोबतच ठाणे जिल्ह्यात बी खूप लोकसंख्या आहे. आता या पाठोपाठ असं बी झालेलं आहे की खूप जणांचे कमेंट पण मला माझ्या व्हिडिओमध्ये आलेलं आहे की आम्हाला आणखीन बी पैसे मिळले नाही. लवकरच त्यांना पण पैसे मिळून जातील. त्यासोबतच संभाजीनगर असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, इथे पैसे तुम्हाला शंभर टक्के मिळणारच आहे. ह्याच दोन दिवसाच्या आत आता महिन्याअखेरीस तुम्हाला पैसे वाटवण्याची सुरुवात सुरू केलेली आहे. पण आता मग यामध्ये असा प्रश्न आहे की किती मुलं असल्यावर तुम्हाला आठवा हप्ता मिळणार. महाराष्ट्राचे जे मोठमोठाले जिल्हे आहेत त्यामध्ये पैशाची वाटप सुरू झालेली आहे. तुमच्या जिल्ह्यात नेमका तुमचा नंबर कधी लागेल हे तुम्हाला जाणूनच घ्यावं लागेल. सगळ्यात अगोदर काय होणार आहे की जो विदर्भ आहे, जो मराठवाडा आहे, त्यांना तीन विभागात आणि दहा जिल्ह्यामध्ये पैसे वाटप सुरू करणार आहे. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये आजच्या आज पैसे जमा होणार आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये दोन दिवसानंतर पैसे जमा होणार हे तुम्हाला मी व्हिडिओत सांगणारच आहे. पण खरी गोष्ट अशी आहे की किती मुलं असल्यावर तुम्हाला पैसे भेटणार आणि किती मुलं असल्यावर तुम्हाला पैसे भेटणार नाही हे सर्वप्रथम तुम्हाला जाणून घ्यावं लागेल. आणि त्यासोबतच तुम्हाला ई के वाय सी करण्यासाठी बी सांगितलेली आहे आणि त्यासाठी तुम्हाला हे चार कागदपत्र लागतील. आता पाहायला गेलं तर आधार कार्ड, आधार कार्ड बँक खात्याशी जोडलेलं असलं पाहिजे, त्यांनाच हे पैसे मिळणार आहेत. त्यामुळे लवकरात लवकर तुमचं आधार लिंक करून घ्या. आणि त्यासोबतच ट्रॅक्टर व्यतिरिक्त कोणतंही चारचाकी वाहन असेल त्यांना हे पैसे मिळणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला ई के वाय सी करणंच आहे, खूप जरूरत आहे, कारण या जूनच्या आणि जुलैच्या मधोमध तुम्हाला दरवर्षी ही के वाय सी करावीच लागेल. आता के वाय सी म्हणजेच काय, तर के वाय सी म्हणजे तुम्हाला यामध्ये तुमच्याकडे काय चेक होणार की तुमचं उत्पन्न किती आहे, तुमचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे की कमी आहे हे तुमचं ई के वाय सीमध्ये चेक करणार. प्रत्येक लाभार्थ्याची त्याची इन्कम टॅक्स रेकॉर्ड चेक केली जाणार. ज्या माता भगिनींना चाळीस हजार पन्नास हजार अशा पगार आहे त्यांचे नाव या योजनेतून वगळण्यात येणार आहे. त्यासोबतच तुम्ही रेशन कार्डची बी के वाय सी बदलून घ्या, कारण मार्च एंडिंग आलेला आहे आणि मार्च नंतर रेशन कार्डचं सगळं काही बदलू शकतं, सगळं काही नियम बी बदलू शकतात. त्याच्यामुळे लवकरात लवकर तुमची के वाय सी कंप्लीट करून घ्या. आणि ही छोटीशी माहिती माझ्यातर्फे होती. तुम्हाला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आणि योजनेच्या आणखीन अपडेटसाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू पुढच्या वेळी.